नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे आज मोठी घोषणा करणार आहेत. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमधील सुभेदार शासकीय विश्रामगृहावर दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेणार असल्याचं त्यांनी ट्विट करत सांगितलं आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा असेल का? राज राजकारणात या घोषणामुळे मोठा उलथापालथ होणार का, असा प्रश्न त्यांनी समोर आणला आहे. तर विधान परिषद निवडणुकीनंतर आता राज्यातील पक्षांनी विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. तर कुठे कोणता उमेदवार द्यायचा यासाठी पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या. तर दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मी आज मोठी घोषणा करणार असल्याचं ट्विट करत सांगितलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा होणार केली जाणार आहे. नक्की या घोषणेचे उद्देश काय असणार आहे असा चर्चा रंगल्या आहेत. तर यासाठी शहरातील सुभेदार विश्रामगृहात प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेणार असून वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचा एक व्हिडिओ ही एक समाज माध्यमावरून पोस्ट केला आहे. तर विशालगडावर आधीपासून लोक होते लोक होते अतिक्रमण केले आहे, पण अतिक्रमण केवढे कोणाचे, पण किती नियम आहेत, ते एवढ्या लवकर काढता येत नाही. तसा प्रस्ताव दिल्याचं शक्य आहे. संभाजीराजे आंदोलन करत असताना जो काही प्रकार घडला आहे, आमच्या माहितीप्रमाणे संभाजी भिडे यांचे सैन्य धारा धारकरी आहेत, त्या धारकऱ्यांनी तिथे धुड धुडगूस घातली अशी माहिती आहे. तर जाणून बुजून तिथल्या लोकांना मारहाण करण्यात आली, दुकाने तोडण्यात आली, दंगा वातावरण तिथे तयार करण्यात आला. सरकारने याची चौकशी करून दगडखोरां दगडखोर कोण आहेत याची शोध घ्यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी घेतली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.